तुम्ही उद्योजकीय भव्य स्वप्न आणि व्हिजन बघत आहात का? तुमचे स्वप्न आणि व्हिजन एकाच चाकोरीमध्ये अडकले आहेत का? तुम्ही वर्षानुवर्षे त्याच प्रश्न आणि समस्येत अडकला आहात का? तुम्ही दिवसरात्र तुमच्या प्रश्न समस्येंच्या उत्तराच्या शोधात आहात का? जर उत्तरे माहीत असतील तर तुम्हाला कृती करायला अडचणी येत आहेत का? जे तुम्ही करत होता ते तुम्ही करत राहिला तर जे तुम्हाला मिळाले तेच तुम्हाला मिळणार. जर हा चक्रव्यूह भेदायचा असेल तर IRDM समुदायामध्ये सामील व्हा. माझे नाव नितीन साळकर आहे आणि मी NLP psychotherapist आणि करिअर इंटलेक्ट कोच म्हणून काम करतो. मी विद्यार्थी आणि उद्योजकांची शैक्षणिक आणि उद्योजकीय गुणवत्ता विकसित करतो. गेले एक दशक जवळजवळ आम्ही 200च्या वर उद्योजकांबरोबर सल्लागार म्हणून काम केले आहे. याचबरोबर त्यांच्या उद्योगाच्या यश आणि अपयशाच्या कारणांवर सुद्धा संशोधन केले आहे. अपयशाचे मूळ कारण आम्हाला असे कळले की सर्व उद्योजक एक डिग्री, डिप्लोमा, व्होकेशनल स्किल किंवा पॅशन म्हणून उद्योग सुरू करतात. त्यांना उद्योग सुरू करण्यापूर्वी उद्योग सुरू कसा करावा, उद्योग चालवावा कसा, उद्योग टिकवावा कसा आणि उद्योग विस्तार कसा करावा ह्याची माहिती नसते. यातच त्यांचा बराच वेळ, पैसा आणि ऊर्जा वाया जाते. यशाचे मूळ कारण आम्हाला असे कळले की या उद्योजकांनी एका विशिष्ट टप्पे, ज्यांची एक रचनात्मक प्रणाली आहे, त्याप्रमाणे उद्योगाची वाढ आणि विस्तार केलेला आहे. मेंदूचा अभ्यास असे सांगतो की एखाद्या विषयाची रचनात्मक प्रणाली असेल तरच आपल्याकडनं कृती होते. आपल्या मेंदूची रचना गुंतागुंतीची आहे, त्यामुळे एखाद्या विषयाची क्रमवार माहिती दिली तरच आपण शिकू शकतो आणि नंतर कृती करू शकतो. जर तुम्हाला गाडी शिकायची असेल तर एक ट्रेनर तुम्हाला एका क्रमाप्रमाणे गाडीची माहिती देऊन गाडी शिकवतो. जर तुम्हाला गाणे शिकायचे असेल तर संगीत शिक्षक तुम्हाला एका क्रमाप्रमाणे राग शिकवतात. जर तुम्हाला क्रिकेटमध्ये फलंदाजी शिकायची असेल तर क्रिकेट प्रशिक्षक एका विशिष्ट क्रमवारीमध्ये तुम्हाला फलंदाजी शिकवतो. ह्याचप्रमाणे यशस्वी उद्योजकांना उद्योग वाढ आणि विस्ताराची एक विशिष्ट क्रमवारी कळली आहे, जी एकंदरीत 6 टप्प्यामध्ये आहे.
क्रिकेटमध्ये करिअर करायचे असेल तर प्रथम फलंदाज किंवा गोलंदाज म्हणून खेळाडूला घडवले जाते. संगीत क्षेत्रात करिअर करायचे असेल तर प्रथम गायक म्हणून पाया भक्कम केला जातो. तसेच उद्योग क्षेत्रामध्ये उद्योजक म्हणून पाय रोवायचे असतील तर प्रथम उद्योजकीय व्यक्तिमत्व भक्कम करावे लागते. संदर्भ व्हिडिओ उद्योजकीय पाया आणि मूलभूत गोष्टी. उद्योजकीय व्यावसायिक ओळख भक्कम झाली की तुम्हाला टप्पा 2 मध्ये वस्तू सेवेची व्यवहार्यता तपासावी लागते. तुम्हाला वस्तू सेवा ग्राहकाच्या गरजेप्रमाणे कशी निर्माण करायची, सुधारणा कशी करायची, नाविन्यता कशी आणायची, पारंपरिक वस्तू सेवेचे आधुनिकीकरण करणे इत्यादीची माहिती घ्यावी लागते. ग्राहक कोण आहे, कुठे आहे हे ओळखावे लागते. ग्राहकाची वस्तू सेवा खरेदी करायची मानसिकता ओळखावी लागते. तुमच्या वस्तू सेवेची ग्राहकाच्या वर्गवारीप्रमाणे किंमत ठरवावी लागते. ग्राहकाला तुमच्या उद्योगाकडे आकर्षित करण्यासाठी मार्केटिंग कौशल्ये, धोरणे, प्रणाली, साधने वगैरेची योजना आखावी लागते. तुमच्या उद्योगाकडे आकर्षित झालेल्या ग्राहकाला वस्तू सेवा विकण्याचे विक्री कौशल्य शिकावे लागते. विक्रीचे वार्षिक धोरण आणि प्रणाली आखावी लागते. टप्पा 2 मध्ये तुम्ही मार्केटिंग आणि विक्रीची योजना प्रभावीपणे राबवता तेव्हा तुमच्याकडे ग्राहकाची वर्दळ वाढते. या ग्राहकांना सांभाळण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षित मनुष्यबळ लागते. आता तुम्ही टप्पा 3 मध्ये प्रवेश करायला तयार झालेले आहात. ग्राहकांची वर्दळ सांभाळायला तुम्हाला तुमच्या उद्योगाच्या विविध विभागात प्रशिक्षित मनुष्यबळ लागते. प्रशिक्षित मनुष्यबळ नेमताना तुम्हाला पुढील निकषांचा विचार करावा लागतो. उद्योगाच्या विभागांची गुणवत्ता ओळखणे, विभागांच्या कामाची श्रेणी ठरवणे, कामाचे निकष ठरवणे, कामाचे मूल्यांकन करणे, कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे, कर्मचाऱ्याला व्यवसायाच्या मॉडेलची ओळख करून देणे, कर्मचाऱ्याला प्रशिक्षण देणे, कर्मचाऱ्यांना प्रेरित करणे, कामगिरीचा लाभांश देणे, कर्मचारी तक्रार धोरण आखणे, रोजगार समाप्ती किंवा राजीनाम्याचे धोरण आखणे. जेव्हा टप्पा 3 मध्ये ग्राहक आणि कर्मचाऱ्यांची वर्दळ वाढते तेव्हा तुमच्या उद्योगात अव्यवस्था निर्माण होते. आता तुम्ही टप्पा 4 मध्ये प्रवेश करायला तयार झालेला आहात.
ग्राहक आणि कर्मचाऱ्यांची वर्दळ वाढल्यानंतर तुमच्या व्यवसायामध्ये कामाची अव्यवस्था निर्माण होते. त्यासाठी तुम्हाला उद्योगाच्या विविध विभागांमध्ये रचनात्मक प्रणाली बनवाव्या लागतात. उदाहरणार्थ, मनुष्यबळाची प्रणाली, यंत्र, सामान, वस्तू वगैरेंची प्रणाली, उद्योगाच्या कार्यक्षमतेची प्रणाली, ग्राहक व्यवस्थापनाची प्रणाली, वित्त प्रणाली, वस्तू सेवेच्या वितरणाची प्रणाली, वस्तू सेवा दर्जा विकासाचे धोरण. टप्पा 4 मध्ये तुम्हाला स्पष्ट कल्पना येईल की ही प्रणाली तुम्हाला नफा किंवा तोटा मिळवून देत आहे. जर तुमचा उद्योग तुम्हाला नफा मिळवून देत असेल तर तुमचा उद्योग टप्पा 5च्या उद्योग विस्तारासाठी तयार झालेला आहे. तुमचा उद्योग तुम्हाला नफा मिळवून देत आहे असा जेव्हा तुम्हाला आत्मविश्वास येईल तेव्हाच तुमच्याकडे असलेली संसाधने, उदाहरणार्थ व्यवसाय विकासाचे क्षेत्र, ग्राहकांची उपलब्धता, प्रशिक्षित मनुष्यबळ, तंत्रज्ञान, भांडवल, व्यावसायिक सल्लागार वगैरेंचा विचार करून तुम्ही विविध प्रकारे व्यवसाय विस्तार करू शकता. उदाहरणार्थ, स्वतःच्या शाखा, फ्रँचायझी, वितरक, ई-कॉमर्स किंवा इतर मार्ग. तुम्हाला व्यवसाय विस्तारासाठी मार्केटिंगचे वेगळे धोरण बनवावे लागेल. व्यवसायातील तीव्र स्पर्धा आणि माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील वेगवान बदलामुळे बऱ्याच इंडस्ट्री आणि उद्योग कालबाह्य होत आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या उद्योगामध्ये सतत संशोधन आणि त्याप्रमाणे बदल करावे लागतील. उदाहरणार्थ, वर्तमान इंडस्ट्रीमध्ये गुणात्मक बदल करणे, नवीन इंडस्ट्री शोधणे, नवीन वस्तू सेवा शोधणे, नवीन मार्केट शोधणे, नवीन ग्राहक वर्ग शोधणे, वस्तू सेवेची नवीन मागणी निर्माण करणे वगैरे. जे उद्योजक आणि उद्योग सतत काळाप्रमाणे परिवर्तनशील असतात तेच स्वतःच्या उद्योगामध्ये गुणात्मक बदल घडवू शकतात. धन्यवाद. तुम्हाला विषय आणि चॅनलचा उद्देश आवडला का? तर चॅनलला लाईक करा. ह्याविषयी अजून माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक सुंदर कोट आहे, जर वेगात जायचे असेल तर एकटे चाला, जर लांब जायचे असेल तर एकत्र चाला. एकत्र येण्यामुळे संधी निर्माण होणार असेल तर चॅनल शेअर करा. प्रश्न किंवा समस्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप लिंकवर पोस्ट करा. उत्तरे संक्षिप्त रूपात दिली जातील. धन्यवाद.